नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग पंचेचाळीस. तुला काय वाटलं, तू स्वतःला त्रास करून घेशील आणि मला कळणार नाही? असं नाही आहे हा गीत. मी घरात नसलो तरीही माझं तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. अजून किती विचार करणार आहेस या सगळ्याचा? ते काही नाही. आज तू तुझ्या मनात जे काही आहे ते मला सांगणार आहेस. प्लस आपण दोघे आज रात्री आधीसारखं गॅलरीत बसून हॉट चॉकलेट खाणार आहोत. आणि हे नक्की आहे हां गीत. मला तुझी कारणं नकोयत. माझं प्रेम गमवायची ताकद माझ्यात नाहीये. अजून एक, मी तुझ्यासाठी जो ड्रेस आणलाय तो तू आज रात्री घालणार आहेस. मला कारण ऐकायचं नाही. देवांश तिच्या गालावरून बोट फिरवत म्हणाला.
त्याने हलकेच तिच्या नाजूक ओठांवर आपले ओठ टेकवले. त्याने तिच्या भोवतालची मिठी अजूनच घट्ट केली. तो तिच्या केसांतून प्रेमाने हात फिरवू लागला. ती डोळे बंद करून त्याचा स्पर्श अनुभवत होती. ती त्याच्या स्पर्शात स्वतःला हरवून गेली. रेणूचा आवाज कानावर येताच गीतिका देवांशपासून दूर झाली. रेणूताई नाश्त्यासाठी खाली बोलावतेय चला. गीतिका दूर होत म्हणाली. संध्याकाळचं लक्षात ठेव. मला कुठलाही एक्सक्यूज नकोय. देवांश तिच्यासोबत खाली येत म्हणाला. आज सुट्टी असल्यामुळे सगळेजण एकत्र नाश्ता करायला बसले. दिवाळी जवळ आल्याने दिवाळीच्या तयारीबद्दल चर्चा चालू होती. आईंनी सामानाची भलीमोठी लिस्ट काढून ठेवली होती. राहुल, नाश्ता झाला की तू आणि रिया सामान आणायला निघा. आई म्हणाल्या. आई, तू दादाला सामान आणायला पाठवणार? देवांश म्हणाला. हो मग त्यात काय झालं? पुढल्या महिन्यात तू जायचं. आई देवांशला म्हणाल्या. दादू, नेक्स्ट संडे रिझर्व्ह ठेवून दे. आपण सगळे शॉपिंगला जाणार आहोत. तूही आमच्यासोबत येणार आहेस. विनाकारण एक्सक्यूज देऊ नकोस. तू एस पी असशील तुझ्या पोलीस स्टेशनमध्ये. इथे आम्ही बॉस आहोत. हो ना वहिनी? रेणू तोंडाचा पट्टा चालू करत म्हणाली. हम्म. गीतिका प्लेटमध्ये पाहत म्हणाली. दादू, मामला गरम है. भडका उडायला वेळ लागणार नाही. रेणू देवांशला म्हणाली. तू तिला समजवायचं सोडून आग लाव. आधीच किती दिवसात ती नीट बोलली नाहीये. देवांश म्हणाला. दादू, तू तिला लहान समजतो तितकी लहान ती नाहीये. समजलं ना? भोळी असली तरी हुशार आहे. तू तिला गंडवायचं मनातही आणू नकोस. रेणू म्हणाली. माझी तेवढी हिंमत होईल का बाई? देवांश टिपिकल नवऱ्यासारखं म्हणाला. तेही आहेच. रेणू हसत म्हणाली. तुमच्या दोघांची खुसूरफुसूर झाली असेल तर पुढ्यातील नाश्ता संपवा. रेणू, गीतिका, नाश्ता झाल्या झाल्या तुम्ही दोघी अभ्यासाला रूममध्ये निघून जा. आज मला जेवणात देवांश मदत करेल. आई हुकूम सोडत म्हणाल्या. काय? सगळेजण एकसाथ ओरडले. त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? तो मला आधीही मदत करायचा. आता राहुल रिया बाहेर जाणार. गीतिका रेणू अभ्यासाला गेल्यावर उरलं कोण? बाबा आणि देवांश. बाबा रसिकाला घेतील. मग उरला देवांश. आई म्हणाल्या. आई, अहो मी करेन तुम्हाला मदत. आवरलं की मग स्टडी करेन. गीतिका म्हणाली. नाही नको, तू अभ्यास कर जा. आई म्हणाल्या.
नाश्ता आवरून रिया आणि राहुल मार्केटला निघून गेले. देवांश आईला मदत करायला किचनमध्ये निघून आला. देव, दिवाळी जवळ आलीय. ही तुमची लग्नानंतरची पहिलीच दिवाळी आहे. कालच गीतिकाच्या घरून फोन आला होता. त्यांनी दिवाळसणाला घरी बोलावलंय. आई म्हणाल्या. आई, जायला प्रॉब्लेम असा काही नाही. पण गीतिका येईल असं मला नाही वाटत. मी आता जर हा विषय काढला तर ती अजूनच नाराज होईल. देवांश म्हणाला. पण मग काय करायचं? जायला तर हवे. त्यात तू एस पी आहे हे त्यांनाही टीव्हीवर पाहून कळलं. त्याबाबतही थोडंफार बोलणं व्हायला हवे. आई म्हणाल्या. आई, दिवाळी म्हटलं की मी स्वतः बिझी असणार. त्यामुळे माझं जाणं ना के बराबर आहे. हवे तर मी त्यांना सांगून बघतो की दिवाळी झाल्यावर मी एक खेप घालीन. देवांश म्हणाला. आणि गीतिका? आई बोलल्या. गीतिका नाही येणार आई. आणि मी तिला फोर्स करणार नाही. आई, लग्न झाल्यापासून एकदा तरी तिचे आई वडील ती कशी आहे हे पाहायला आलेत का गं? मध्ये आले तेही वहिनी गेली म्हणून. त्यांना त्यांच्या मुलीबद्दल जराही प्रेम वाटत नाही का? आजपर्यंत त्यांनी एकदाही कॉल करून विचारपूस केल्याचं मला आठवत नाही. जेव्हा फॉर्मॅलिटी कंप्लीट करायची तेव्हा ते येतात, तेही लोकांना दाखवायचं म्हणून. हे कितपत योग्य आहे तूच सांग. देवांश म्हणाला. मला तुझं म्हणणं पटतंय देवांश. बघू तरीपण मी गीतिकासोबत बोलून घेते. असं व्हायला नको आपण तिला विचारलंच नाही. आई म्हणाल्या. काही हरकत नाही, तू बोलून घे. देवांश बोलला. अजून एक, तू कितीही बिझी असला तरी दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला आणि पाडवा भाऊबीजसाठी तू मला घरात हवास. समजलं ना? निदान दहा मिनिटं तरी. आई म्हणाल्या. हो आई. देवांश बोलला. मला गीतिकाच्या चेहऱ्यावर जराही नाराजगी नकोय देव. आई म्हणाल्या. हो आई, तू म्हणशील तसं. देवांश हसत म्हणाला. देवांश आणि आई बोलत बोलत काम करू लागले. राहुल आणि रिया बिग बाजारला निघून आले. रिया लिस्टनुसार एकेक गोष्टी घेत होती. काही अडलंच तर आईंना कॉल करून विचारत होती. बराच वेळ झाला तरी रिया वस्तू घेत होती. रिया, अगं किती वेळ? मी खूप बोर झालोय. राहुल वैतागत म्हणाला. अरे सांगितलेल्या वस्तू तरी घ्यायला हव्यात ना? दिवाळी आहे म्हणजे सामान जास्त असतं. रिया म्हणाली. दोन तास होऊन गेले रिया, पोटातला नाश्ता जिरला माझ्या. राहुल म्हणाला. राहुल, रसिका पण कधी एवढी चिडचिड करत नाही जेवढी तू करतोस. थांब थोडा वेळ, आवरते पटापट. रिया वस्तू घेत म्हणाली. ही आणि पटापट? तरी नशीब सोबत रेणू आणि गीतिका नाहीयेत. नाहीतर यांचं पटापट आवरेपर्यंत संध्याकाळ व्हायची. राहुल मनातल्या मनात जोक मारून हसू लागला. याला काय झालं हसायला? रिया म्हणाली. रिया आवरतेस ना? राहुल म्हणाला. हो हो. रिया म्हणाली. ग्रॉसरी घेऊन झाल्यावर दोघेही बिलिंग करायला काउंटरपाशी यायला निघाले. तेवढ्यात रियाला काहीतरी दिसलं. राहुल, राहुल. रिया जोरात ओरडली. आता काय? राहुल वैतागत म्हणाला. तो ड्रेस बघ ना, किती छान आहे. रसिकाला खूप छान दिसेल. रिया म्हणाली. कुठला? राहुल बोलला. चल दाखवते. रिया राहुलला ओढतच क्लॉथ सेक्शनला गेले.
राहुल, पिंक कलरचा ड्रेस घेऊया की ग्रीन? रिया ड्रेस हातात घेत म्हणाली. तुला आवडेल तो घे. राहुल म्हणाला. वैतागू कुठला. रिया तोंडातल्या तोंडात पुटपुटत म्हणाली. काय म्हणालीस? राहुल रागात म्हणाला. काही नाही, घेतला मी ड्रेस. चल तुला उशीर होतोय ना. रिया बडबडतच पेमेंट काउंटरवर आली. राहुलने पेमेंट केलं आणि दोघेही बाहेर निघून आले. किती ती शॉपिंग? वर्षभराचं सामान आत्ताच घेऊन ठेवल्यासारखं वाटतंय. राहुल म्हणाला. हे महिन्याचं आहे, वर्षाचं नव्हे. त्यात दिवाळी येतेय. रिया म्हणाली. मला तर असं वाटतंय पुढला संडे येऊच नये. ग्रॉसरीसाठी तू तीन तास घालवले, मग शॉपिंगसाठी? ओ my God. शॉपिंगला गेल्यावर तुला तीन तास, रेणूला तीन तास, गीतिकाला तीन तास, टोटल नऊ तास. त्यात रसिका आणि आई आहेच. मी काय म्हणतो रिया, आपण शनिवार रविवार दोन दिवस शॉपिंगला जाऊया का? नाही म्हणजे एका दिवसात एवढं शॉपिंग कसं होणार ना? तुमची उगाच गडबड व्हायची. राहुल म्हणाला. अय्या हो, कसली मस्त आयडिया दिलीस रे तू. रिया खुश होत म्हणाली. ए बाई, मी मस्करी करत होतो. नाहीतर तू घरी जाऊन गीतिका आणि रेणूला सांगशील. तसं केलंस ना तर बघ. राहुल तिला तंबी देत म्हणाला. धमकी काय देतो रे, त्यापेक्षा आईस्क्रीम दिलं असतं तर. रिया म्हणाली. तेही घेतो, नाहीतर घरी जाऊन रेणूला बोलशील आणि ती माझ्या मानेवर बसेल. राहुल म्हणाला. आत्याने ना तुझं नाव चिडकू ठेवायला हवे होतं, राहुल उगाच ठेवलं. रिया म्हणाली. उगाच काहीपण बोलू नकोस हा रिया तू. राहुल म्हणाला. मग काय, चल निघू. जरा शांत डोक्याने गाडी चालव, नाहीतर तिथे पण चिडचिड. रिया हसत म्हणाली आणि गाडीत जाऊन बसली. राहुलने सगळं सामान डिक्कीत ठेवलं आणि तो ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि दोघेही घरी यायला निघाले. गीतिका रूममध्ये बसून स्टडी करत होती. देवांश किचनमध्ये काम करतोय आणि आपण बसून आहोत याचं तिला कसंतरी वाटत होतं. स्टडीला बसल्यापासून तीन चार वेळा तरी ती खाली येऊन मदत करू का विचारून गेली होती. आईंनी तिला बरोबर पिटाळून लावलं. रिया आणि राहुल सामान घेऊन घरी आले. राहुल घरात आला तोच बडबडत. आई, अगं किती हे सामान? एक वेळ मी घरात जेवण करेन पण सामान आणायला जाणार नाही. राहुल तणतणत आत येत म्हणाला. अरे एवढूसं सामान आणून तू थकलास? काय बोलायचं तुला? आई म्हणाल्या. तेच ना, मीही तेच म्हणत होते. रेणू, गीतिका वहिनी जरा बाहेर या, एक गंमत सांगायचीय. रिया हाक मारत म्हणाली. रिया. राहुल रियाकडे रागाने पाहत म्हणाला. काय झालं गं रियाताई? रेणू बाहेर येत म्हणाली. ऐक ना, राहुलने शॉपिंगसाठी मस्त आयडिया दिलीये. रिया म्हणाली. रिया, तू एक शब्द जरी बोललीस तरी मी तुला आईस्क्रीम देणार नाही. राहुल म्हणाला.
आईस्क्रीम तर माझ्याकडेच आहे. रिया आईस्क्रीमचा डब्बा दाखवत म्हणाली. एक नंबर रियाताई, दे तो डब्बा इकडे आणि मला सांग राहुलदादाची आयडिया. रेणू उड्या मारत म्हणाली.
ए बंदर, जास्त उड्या नको मारूस नाहीतर पडशील. राहुल म्हणाला. मी बंदर काय? आता तर तू सांगच रियाताई. रेणू म्हणाली. दिल थाम के बैठो क्योंकि इस बार ये दिवाळी डबल धमाकेदार होणार आहे. कारण राहुल स्वतः आपल्याला शॉपिंगला घेऊन जाणारे आणि आपल्यासाठी दिवाळी स्पेशल म्हणून एक एक ड्रेस पण घेणार आहे. Hip hip. Riya. Hurray. Renu म्हणाली. दादा तू किती चांगला आहेस रे. रेणू बोलली. ए पण मी असं काहीच म्हणलो नाही. राहुल म्हणाला. बघितलंस, हा लगेच विसरला पण. तरी एक गोष्ट सांगायचीच राहिली. रिया म्हणाली. कुठली? रेणू बोलली. राहुल म्हणाला की. ती त्याच्याकडे पाहून नजरेनेच सांगू का विचारू लागली तसं तो पटकन ओरडला. देणार, तुम्हाला तिघींनाही ड्रेस देणार. आता तरी खुश ना? तुला तर मी नंतर बघतो. राहुल रियाकडे रागाने पाहत म्हणाला आणि आत निघून गेला. तो गेला तसं सगळे हसायला लागले. ए रियाताई, तू तर मस्त मजा केली राहुल दादाची. पार वैतागला तो. रेणू म्हणाली. अगं तिकडे पण किती बडबड करत होता. वैतागलेला पार. आत्या त्याला भूक लागलीय बहुतेक. रिया म्हणाली. हो जेवण झालंय. तू फ्रेश होऊन ये आपण जेवायला बसू. आई म्हणाल्या. हो येतेच. रिया आत निघून गेली. जेवण वगैरे आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. देवांश गॅलरीत उभा राहून कुणाशीतरी बोलत होता. तो बाहेर गेलाय म्हणजे नक्कीच कामाचं असणार हे ती समजून गेली. ती आतून त्याला न्याहाळत होती. तो बाहेर उन्हात उभा असल्यामुळे त्याचा गोरा चेहरा लाल झाला होता. त्याचं बोलणं खूप सौम्य भासत होतं. बोलताना सहजच हातवारे करत होता. ब्ल्यू टी-शर्ट त्याच्या गोऱ्या रंगावर खुलून दिसत होता. बराच वेळ झाला ती त्याच्याकडे टक लावून पाहत होती. त्याने तिच्याकडे पाहून नजरेनेच काय असं विचारलं तसं ती गोंधळून इकडे तिकडे पाहू लागली. तिचा कावराबावरा चेहरा पाहून त्याला हसायला आलं.
तिचा मोबाईल वाजला तसं तिने कॉल रिसीव्ह केला. दीक्षाचा कॉल होता. हॅलो दीक्षा. गीतिका म्हणाली. गीतू, काय गं? तुझा आवाज का असा येतोय? तब्येत ठीक आहे ना तुझी? दीक्षा म्हणाली. नाही म्हणजे हो ठीक आहे मी. बोल ना, तू मध्येच कसा काय कॉल केलास? गीतिका गोंधळत म्हणाली. ए तुला आपल्या क्लासमधली शलाका माहितीये? दीक्षा म्हणाली. हां माहिती आहे, ती गोरी गोरी मुलगी ना? गीतिका म्हणाली. हो. दीक्षा बोलली. तिचं काय? गीतिका म्हणाली. ती प्रेग्नंट आहे. ती पण पुण्यातच असते. मला आज सकाळी भेटली होती. दीक्षा म्हणाली. काय? अगं पण प्रेग्नंट म्हणजे? गीतिका म्हणाली. अगं बाई, तुझं लग्न झाल्यावर दोन महिन्यात तिचं पण लग्न झालं. तिच्या घरचे माहितीये ना कसे आहेत? तिच्या बहिणीचं पण लवकरच लग्न झालं होतं. दीक्षा म्हणाली. ओ. ए पण लगेच प्रेग्नंट म्हणजे? आपल्याच वयाची आहे ना ती? गीतिका म्हणाली.
हो, पण लोकांचं माहितीये ना, लग्न झालं की लगेच चौकशा, मुलं कधी वगैरे. त्यात तिच्या नवऱ्याचं मत होतं की पहिलं बाळ झालं की सुटलो, घरचेही खुश. दीक्षा माहिती पुरवत म्हणाली. अरे देवा! ए पण ती किती चुलबुली होती. ती कशी सांभाळणार बाळाला? गीतिका म्हणाली. खूप बदललीय गं ती. मी तर दोन मिनिटं तिच्याकडे पाहतच राहिले. राहणीमान बदललं, बोलण्याची पद्धत बदलली. थोडी भीती जाणवली तिच्या चेहऱ्यावर. बहुतेक सासरचे त्रास देत असावेत. दीक्षा आपला तर्क लावत म्हणाली. असेल कदाचित. बरं ते जाऊ दे. मी काय म्हणते? गीतिका बोलली. तुला काय म्हणायचंय ते नंतर म्हण. आधी मी काय सांगते ते ऐक. माझ्या कानावर बातमी आलीय की पारितोष सर आपलं कॉलेज सोडून गेले. दीक्षा म्हणाली. काय? गीतिका देवांशकडे पाहत म्हणाली. हो, मी असं ऐकलंय की त्यांनी स्वतःहून रिझाईन दिलं. दीक्षा बोलली. हम्म. पण मला वाटलं नव्हतं की ते इतक्यात हार मानतील. देवांश एस पी काय झाले, सगळ्या गोष्टीच बदलल्या. गीतिका म्हणाली. हे मात्र खरं आहे. तू पण खूप बदलली. पण एक सांगू गीतू, जीजूंच्या जागी दुसरं कुणी असतं तर आज मी पण मावशी होण्याचे चान्सेस नाईंटी नाईन पर्सेंट होते. दीक्षा हसत म्हणाली. म्हणजे? गीतिका बोलली. हे देवा, कुठून तयार केलास हा नमुना? बिचारे जीजू. मला आता त्यांची दया येतेय. कसं काय झेलतात तुला त्यांचं त्यांनाच माहीत. दीक्षा हसत म्हणाली. ए जास्त शहाणपणा करू नकोस. मला कळेल अशा भाषेत काय ते सांग. गीतिका म्हणाली. अगं म्हणजे जीजूंच्या जागी दुसरं कुणी असतं आणि तुला म्हणालं असतं शिकू नको किंवा असं म्हणालं असतं की मला बेबी हवीय तर तू काय केलं असतं? दीक्षा म्हणाली. नाही. गीतिका ओरडत म्हणाली. दीक्षा जोरजोरात हसू लागली. गप गं तू, काहीही बोलते. तुझं बोलून झालं असेल तर ठेव फोन, मला स्टडी आहे. गीतिका म्हणाली. बरं बरं, चल बाय. दीक्षा म्हणाली. गीतिकाने कॉल कट केला आणि बेडवर बसली. तिच्या डोक्यात दीक्षाचं बोलणं घुमत होतं. अरे देवा, माझी अवस्था पण शलाकासारखी झाली असती तर मी काय केलं असतं? नाही नाही, मी तर वेडीच झाली असते. इथे माझं मला सावरता येत नाही, मी काय बाळाला सांभाळणार? गीतू गीतू अगं कधी मोठी होणार तू? बावळट आहेस तू खरंच. तुझ्या मानेवर हे डोकं नुसतं नावाला बसवलंय, याचा उपयोग तू शून्य टक्केही करत नाहीस. बिचारी शलाका, कसं सांभाळणारे ती बाळाला? तिच्या नवऱ्याला काय एवढी घाई झालेली काय माहीत? गीतिका म्हणाली. गीत, कसला विचार करतेयस? देवांश तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. बाळाचा. ती नकळत बोलून गेली. काय? देवांश म्हणाला. अं नाही म्हणजे ते आपलं. गीतिका म्हणाली. रिलॅक्स, तुला एवढं गडबडायला काय झालं? आणि हे मध्येच बाळाचा विषय कुठून आला? देवांश म्हणाला.
विषय म्हणजे ते माझ्या मैत्रिणीला बाळ होणारे ना, त्याविषयी दीक्षा सांगत होती. गीतिका म्हणाली. तुझ्या मैत्रिणीला? दीक्षा पण नको त्या गोष्टी तुला का सांगते काय माहीत. कॉलेज नाही का करत तुझी मैत्रीण? देवांश म्हणाला. नाही. गीतिका बोलली. अच्छा. पण तू कशाला तिचा इतका विचार करतेयस? I mean मी तुला काही बोललो का? देवांश म्हणाला. नाही. गीतिका बोलली. ओके. बरं चल तू जरा आराम कर. अशक्तपणा आलाय तुला. देवांश म्हणाला. अभ्यास आहे मला. गीतिका बोलली. संध्याकाळी कर. एवढं काय त्यात? आरामही तितकाच गरजेचा आहे. तुझे अनावश्यक विचार कमी कर आता. विचार करून मेंदू थकतो. देवांश म्हणाला. हां ठीक आहे ठीक आहे. झोपते मी. गीतिका बेडवर आडवी होत म्हणाली. तिच्या डोक्यातील विचारांचं प्रतिबिंब तिच्या चेहऱ्यावर अजूनही दिसत होतं. विचार करतच ती झोपी गेली.